राम राम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत शेतकरी कर्जमाफी संदर्भात. मित्रांनो, महायुतीचे सरकार आले की शेतकऱ्यांचा 7-12 कोरा करू असे आश्वासन एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांनी प्रचार सभात दिले. त्यामुळे शेतकऱ्यांनी पुन्हा हेच सरकार निवडून दिले. सत्तेवर आल्यानंतर आश्वासनांना सरकारने हरताळ फासला. शेतकरी कर्जमाफी व लाडक्या बहिणींना 2100 रुपये मदतीचा निर्णय अर्थसंकल्पात घेतलाच नाही. आता या वर्षीच काय, पण पुढल्या वर्षीही शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नसल्याचे अजित पवार यांनी सांगितले आहे. बारामतीतील कार्यक्रमात पवार म्हणाले, कर्जमाफी देण्यासारखी परिस्थिती नाही. 7 लाख 20 कोटीच्या अर्थसंकल्पात 65,000 कोटी रुपये वीजमाफी दिली आहे. लाडक्या बहिणींना देखील मोठी तरतूद करावी लागली. अधिकारी कर्मचाऱ्यांचे पगार व पेन्शनसाठी 3.5 लाख कोटी रुपये व कर्जाच्या व्याजापोटी 65,000 कोटी असे 4,15,000 कोटी यातच जात आहेत असे पवार म्हणाले. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता 31 मार्चपर्यंत थकीत पीक कर्ज परतफेड करावी असं त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे. मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल, अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांनी आता 31 मार्चपर्यंत आपलं कर्ज हे भरून घ्यावं. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.